मित्रांनो, काल मी चांदिवली मतदारसंघाचा जो व्हिडिओ केला होता कचऱ्याचा, त्याच्यावर ॲक्शन घेतले असं वाटतंय मला. कारण अ, दिलीप लांडे यांच्या ऑफिसच्या बाजूला जो कचरा होता ना, तो कचरा उचलण्यासाठी महानगरपालिकेची गाडी आलेली आहे, कर्मचारी आलेले आहेत. एवढंच नाही की त्याच्या बाजूचाच नाही, तर तिथून फक्त शंभर मीटर अंतरावर असलेलं एक वाचनालय होतं, त्या वाचनालयाच्या बाजूचा सुद्धा कचरा उचलला जातोय आणि ते सुद्धा सुपरफास्ट मोडमधून. हे आमदार साहेबांचं ऑफिस आणि समोर त्यांच्या कचरा संकलन केंद्रातून आता महानगरपालिकेच्या गाड्या कचरा उचलत आहेत. म्हणजे याचा अर्थ मित्रांनो, दखल घेतली जाते इथे की बाबा काल आपण व्हिडिओ केला आहे आणि आज त्याच्यावर काम सुद्धा चालू झालेलं आहे. आता पूर्ण देशामध्येच आपली एक उदासीनता आहे ती पी पी ईजबद्दल, म्हणजे पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट ज्याला म्हणतो आपण. आता इथं जे कचरा उचलणारे होते त्यांच्या हातामध्ये प्रॉपर हँड ग्लोव्ज नव्हते, पायामध्ये शूज नव्हते, सेफ्टी इक्विपमेंट नव्हते किंवा त्यांना त्या प्रकारचं टूल बॉक्स सुद्धा दिलं नाही आहे की बाबा सेफ्टीसाठी वगैरे. त्याच्याकडे सुद्धा आपल्या देशातील प्रत्येक महानगरपालिकेनं लक्ष दिलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्की सांगा.